ई पब्लिकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण vaijapur तालुक्याचे आमदार विद्यमान श्री प्रोफेसर प्र ramesh bornare यांच्याविषयी आपण बघणार आहे. इंस्टाग्रामवर तब्बल सोळा हजार फॉलोअर्स आणि फेसबुकवर अडतीस हजार फॉलोअर्स असलेले श्री ramesh bornare हे सध्या vaijapur मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांचं भवितव्य काय असेल हे आपण बघूयात आमच्या अंतर्गत सर्वेमधून. तर त्या अगोदर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना अठ्ठ्याण्णव हजार एकशे त्र्याऐंशी म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के मतं त्यांना मिळाली होती पूर्ण मतदानाच्या. त्यांच्या त्यांना चांगली फाईट म्हणता येणार नाही, पण त्यांच्या जवळ आसपासही कोणी नव्हतं. पण त्यांना अभय पाटील राष्ट्रवादीचे हे त्यांच्या विरोधात लढले. तर ramesh bornare हे शिवसेनेचे कॅन्डिडेट आहेत. एकनाथ शिंदे स म्हणजे बंडानंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यांची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती. त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे एक संयमी नेतृत्व, सुसंस्कृत, उत्तम संघटन असलेले व चांगला माणूस ही त्यांची ओळख. आमच्या अंतर्गत सर्वेनुसार ते दोन हजार चोवीसला परत एकदा निवडून येत आहेत. आमदार फिक्स आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आम्ही सर्वे करत आहे. प्रत्येकाचे आम्ही आमच्या परीने व्हिडिओ रिलीज करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या मतदारसंघाची परिस्थिती किंवा कोण ठरणार विजेता हे जाणून घेण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.